हा अलिबागच्या घरी असा सोनचाफा फुललेला आहे. हे असे काही कळे दिसत आहेत. हा अर्धवट फुललेला कळा आहे. उद्याला याच्यातनं फूल बाहेर येईल. ही अशी सोनचाफ्याची फळं आहेत. तर हा असा साधारण 30-35 फूट वाढलेला सोनचाफा आहे. आत्ता मी दुसऱ्या मजल्यावरच्या गच्चीतून हे छायाचित्रण करीत आहे. त्यामुळे एवढ्या जवळ ही फुलं दिसत आहेत. छान टवटवीत पानं आहेत. असे कडे आहेत आलेले. काही फुलं अशी फुलण्याच्या बेतात आहेत. हे एक छान फूल पूर्णपणे फुललेलं आहे आणि छान सुगंध पसरलेला आहे. हे फुलून वाळलेलं फूल आहे थोडं, म्हणजे एक वाळायला लागलेलं आहे. तर एकूण हे असं छान दृश्य आहे. ही फळं आहेत. हे एक फुललेलं फूल आहे छान.
तर असा हा आमच्या अलिबागच्या घरी फुललेला, फुलांनी डवरलेला असा सोनचाफा. धन्यवाद.